मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा अनेक प्रोडक्ट्सची माहिती वगैरे देणार आहोत जे की तुमच्या स्किनसाठी सेफ पण असतील, जे की मी स्वतः ट्राय करून बघते आधी, आणि अफोर्डेबल पण असतात. कधी असं जास्त एक्सपेन्सिव्ह वगैरे हे प्रोडक्ट नाही आहेत आणि हे कुठेही अवेलेबल असतात, त्याच्यामुळे चला तर आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर ती माहिती तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तर मी हे चेहऱ्याला लावलेली क्रीम दिसत असेल तुम्हाला, खूप दिवसातून मी ही क्रीम लावलेली आहे, त्याच्यामुळे हळूहळू फरक पडेलच मला. पण आधीचे जर तुम्ही व्हिडिओ जर माझे बघितले, व्लॉग जर बघितले, एकदम चेहरा माझा क्लीन आहे. जवळपास मी आळस केला आणि एक महिना तर ही क्रीम अजिबात लावलेली नव्हती. तर मी ही क्रीम तुम्हाला दाखवू शकते, एवढी क्रीम माझी संपलेली आहे, दिसते का बघायच्या, हां आता दिसलं. तर एवढी क्रीम माझी ही संपलेली होती एक महिन्यापूर्वी, आणि जोपर्यंत तुम्ही ही क्रीम लावाल तोपर्यंतच इफेक्ट आहे, हे काही कायमचं जाणार नाही आहे, जे स्कार्स वगैरे जे काही होतं ते. आणि झालेलं देखील आहे मला, हे बघू शकता छोटेच पिंपल्स आलेले आहेत, हिवाळ्यात मला होतोच त्रास, आणि याच्यापेक्षाही खूप खराब चेहरा होता माझा आधी. मी थंबनेलवरती फोटो ॲड केलेला आहे, थंबनेलवरचा फोटो बघा, माझाच फोटो आहे तो. खूप चेहरा खराब होता माझा. तर ही गोरी म्हणून क्रीम आहे, ही कुठेही तुम्हाला मिळेल, ऑनलाईन भेटेल पण हां, असं शॉपमध्ये वगैरे नाही भेटणार, ऑनलाईनच भेटेल. तर ही अशी क्रीम असते, थिक असते एकदम, बघू शकता ह्याची क्रीम, क्रीम बेस हा थिक आहे असा, आणि ह्या चेहऱ्याला असं लावायचं आहे. वरचे एवढीच डब्बी येते ही अशा प्रकारची, Gori day night cream beauty cream म्हणून नाव आहे याच्यावरती. तो मग मी मिशोवरून मागवली होती, याची किंमत काहीतरी अडीचशे का दोनशे पन्नास, म्हणजे दोनशे सत्तर अडीचशे असंच जवळ आसपास आहे, कारण खूप दिवस झालं मागवून मला. तुम्ही नेटवर जाऊन सर्च करू शकता, मिशोवरती वगैरे किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन कुठेही बघू शकता. डोळ्याच्या जास्त खाली लावायचं नाही आहे, फक्त एवढंच ठीक आहे इथपर्यंत. आणि दिवसा ही क्रीम लावलं तर चालतं, दोन टाईम लावायची, सकाळी संध्याकाळी. रिझल्ट जर तुम्ही बघितले ना पाच सहा दिवसांनी, तुम्ही स्वतःला सुद्धा ओळखू नाही शकणार, इतके भारी रिझल्ट आहे त्याचे. तर माझ्या आधीचे ब्लॉग तुम्ही आवर्जून बघा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतीलच ह्या क्रीमचे. खूप भारी क्रीम आहे ही, एकदम चेहरा क्लीन क्लीन चेहरा एकदम झालेला होता माझा, जे की एक महिन्यापूर्वी जे ब्लॉग मी टाकलेले तर त्याच्यामध्येच बघू शकता तुम्ही क्लीन चेहरा. आणि एक महिना मी नंतर आळस केला, कमी झाले त्याच्यामुळं परत माझा चेहरा एक वीस टक्के तरी असा होऊन बसलेला आहे. ते तसं तरी हिवाळ्यात माझी स्किन ड्राय पडते आणि छोटेसे पिंपल्स देखील यायला लागतात कधी कधी.
तर ह्याचे कुठले साईड इफेक्ट अजिबात नाहीत, अजिबात साईड इफेक्ट नाहीत, इचिंग नाही, बर्निंग नाही, खाजवणे, जळजळ करणे असलं काहीही ह्या क्रीमने होत नाही. त्याच्यामुळे बिनधास्त ही क्रीम वापरू शकता. तर एज ह्या क्रीमला कुठल्या एजचे लोक वापरू शकतात, तर सोळाच्या वरचे जे आहेत ते सगळेजण यूज करू शकतात. ह्याचे काही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही, त्याची मी गॅरंटी देते. त्याच्यामुळं बिनधास्तपणे ही क्रीम यूज करू शकता. सकाळी संध्याकाळी फक्त क्रीम लावून उन्हामध्ये जायचं नाही, एवढंच ह्याचे काळजी घ्या. क्रीम लावून अजिबात उन्हामध्ये जाऊ नका, कारण जर का तुम्ही उन्हामध्ये गेला तर याची काहीतरी ॲलर्जी किंवा रिॲक्शन काहीतरी होण्याची शक्यता असते उन्हात गेलात तर. नाही तर सावलीत घरात असाल तर ठीक आहे, लावू शकता. दिवसभर तर घरात असाल, ऑफिस वर्क असेल घरातच बसून किंवा ऑफिसमध्ये जर निवांत तर तेव्हा देखील लावू शकता. पण ह्या क्रीमवरती दुसरं काहीसुद्धा तुम्हाला यूज करायचं नाही आहे अजिबात. दुसरे कुठले प्रोडक्ट ह्याचे यूज करू नका क्रीमचे वगैरे. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. काय अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आपलं होमिओपॅथिकचे चॅनल आहे ते नक्कीच बघा बरं का, कारण त्याच्यावरती मी बऱ्याचशा जुन्या आजारांवरती माहिती देत आहे. घरच्यांना, तुमचे जे सिनियर सिटीजन घरातले जे मोठे जे लोक आहेत तर त्यांना, ज्येष्ठ लोक जे आहेत तुमच्या घरामधले, तर त्यांना देखील याचा फायदा होईल. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.